का? हा, समजा आता आपण एखादा कार्यक्रम ठेवला, जिवाजी महाले यांच्या यांच्या याच्यावरती आपल्याला व्याख्यान आणायचं. आता जिवाजी महाले यांच्यावरती व्याख्यान आणायचं, फीज जो जास्त घेतो तो महाराज आणि तो व्याख्याता लई मोठा, अशी एक धारणा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. मग मी आपल्या लोकांना सांगितलं तर मी बी मोठा महाराज आहे, मग मला बी फीज देऊन टाकायचं तुम्ही. हा, आता मी उद्या परवा एका कार्यक्रमाला जाणार आहे, तिथं तीस हजार रुपये घेतले. मी चेष्टा करत नाही, पण तुम्ही ज्या ज्या गोष्टीची चेष्टा करताय, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्हाला कशाला मोठं केलंय? छत्रपती शिवाजी महाराज, जिवाजी महाले, शिवा काशीद, उमाजी नाईक असे अनेक लोक ज्यांनी केलं की तुमच्यामध्ये जागृती निर्माण व्हावी, तुम्ही एक धाडसी व्हावं, तुमच्यामध्ये स्थैर्यता यावी, तुम्ही मोठे व्हावं. आता त्यांनी जे केलं ते सांगण्यासाठी पैसे घेतात, म्हणजे हे चुकीचं आहे. संत परंपरा मी तुम्हाला विनंती करेल की जो महाराज आदर्शवादी असेल, खरंच त्याचा कीर्तनावरती याच्यावरती असेल, एक एक लाख रुपये कीर्तन सांगायचे कोण देणार हो? आमच्या वर्ग करता आमचा छोटा छोटा वर्ग हा वर्ग मला ते स्टेटमेंट आवडणार नाही, ते चुकीचं होईल, पण संत सांगणारे संत सांगणारे फीस घेणारे म्हणजे काय, ते आता हे काही बाजार बाजार त्याचा बाजार मांडल्यासारखी परिस्थिती नाही होणार. व्याख्याता असू द्या, आता प्राध्यापक असो, व्याख्याता असतो, तुम्ही काही व्याख्यात होऊ शकत नाही. आहे कोणी व्याख्याता तुमच्यामध्ये? तो शिकलेला प्राध्यापक त्याला सव्वा लाख रुपये पगार आहे, पण फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज सांगायचे असले तर त्याचे पन्नास हजार रुपये फीस आहे, ऐंशी हजार रुपये नाही, मी पन्नास पर्यंत ऐकले होते, आता तुम्हाला माहिती आहे. म्हणजे ही जी काही व्यवस्था आहे, ह्या व्यवस्थेला तुम्हाला छेद द्यायचा आहे. तुम्हाला घरपर्यंत, तुम्हाला आज सगळं मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे, सगळं जग तुमच्या ताब्यात आहे. ह्या तुमच्या गुगलवरती सगळा विचार तुम्हाला येतो तिथून त्या ठिकाणी. आणि माझी या कार्यक्रमानिमित्त विनंती आपल्याला आहे की जग इतकं सुंदर आहे, तुमचा संसार इतका सुंदर आहे, मानव जीवन इतकं चांगलं आहे, पण त्या मानव जीवनामध्ये आपण काय करायला पाहिजे, आपली म्हणजे आपली काय भूमिका आपण इथं आहोत, त्या भूमिकेशी सहमत असणारे माणसं, त्या भूमिकेतून मोठं होणारे माणसं, तोच या जगामध्ये अजरामर असतो. हे संत परंपरा का जिवंत आहे? म्हणजे साडेसातशे आठशे वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वी ज्यांनी व्यवस्थेविरुद्ध प्रहार केला, ज्या गाडगे बाबांना राहायला घर नाही, घालायला कपडे नाही, त्या माणसाने एकच दिवस शाळेत न जाणारा माणूस त्याच्या नावाने विद्यापीठ आहे.
आणि एकच दिवस शाळेत न जाणाऱ्या माणसाला अतिउच्च शिकणारा बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं. आता होणार आहे कसं? आता थोडा शिकलेला असला का तो त्याच्या तटीतच चालतो तो. त्याला असं वाटतं का माझी बंगला, माझा गाडी, मी असा मी तसा, मीपणा जो आहे तो काही संत परंपरेमध्ये नाही. संत परंपरा त्याला पूर्ण नाकारते. आणि म्हणून उद्याच्या या भूमिकेमध्ये संत परंपरेतूनच बाबासाहेबांचा विचाराचा जन्म झाला आहे. तुम्हाला एक घटनाक्रम सांगेल की बाबासाहेब कोलंबियाला चालले होते विदेशामध्ये आणि ते नावेमधून चालले होते. तर त्यांनी सगळ्या गाथा, पुस्तकं वगैरे घेतले. त्यांनी सांगितलं, म्हणजे एका नावाड्याने त्यांना विचारलं, बाबासाहेब जर ही नाव बुडली मग कसं करणार, हे पुस्तकं सगळे जाणार? तर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, सगळे पुस्तकं बुडाले तर चालेल, तेवढी तुकाराम महाराजांची गाथा वाचली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. म्हणजे विचाराचा जन्म कुठून झाला? बाबासाहेबांच्या विचाराचा जन्म कुठून झाला? तर तुकाराम महाराजांच्या गाथेमधून, संतांच्या गाथेमधून, संतांच्या विचारामधून. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा जन्म कुठून झाला? तर तुम्हाला सगळ्या संतांच्या आणि ह्या सगळ्या संतांच्या आशीर्वादामधून, त्यांच्या विचारामधून तो जन्म त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून शिवाजी महाराज म्हणतात की माझ्या शेतकऱ्यांच्या काडीला जर धक्का लावला तरी त्याचा कडेलोट केला जाईल. हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. पण आज शेतकऱ्यांची काडीने तिची जमीन लुटण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, सर्रास त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती आहे की आपण मंदिर निर्माण करतो, कलश रोहन करतो, मूर्तीपूजन करतो, सगळं करतो, पण त्या विचारापासून पारखत घेतो. तुम्ही, मी तसे सांगेल, तुम्ही एक दिवस मंदिरात नाही आले तरी चालेल, तिथला घंटा नाही वाजवला तरी चालेल, पण विचाराची अगरबत्ती, त्या संतांच्या विचारबत्ती अगरबत्तीचा विचार, वासाचा विचार आपल्या मनामध्ये फिरला पाहिजे. म्हणजे इथं आलं घंटी वाजली, मी मोठ्या टाळा वाजला म्हणजे तुम्ही फार मोठे झाले, अशातला काही भाग नाही. इथंच आपल्या संत सावतामाळी, पंढरपूर आणि सावतामाळ्याचं किती अंतर आहे आरमचं, तरी एकही दिवस ते पंढरपूरला नाही गेले. संत त्यांनी तिथं निर्माण केले. आणि अनेक संत सांगतात की तुमच्यामध्येच सगळा संत आहे, तुमच्यामध्येच खरा विचाराचा देव आहे, पण आपले लोक ऐकत नाही. हिंदू धर्मातले जे संत परंपरा मानणारे लोक आहेत ते न ऐकल्यामुळं तुमची अधोगती आहे.
लोकशाहीच्या ऐंशी वर्षानंतरही तुमचं अस्तित्व या जगात नाही. तुम्ही फक्त माणसं जन्माला आले, जन्माला आले म्हणून जगणार आहे. सकाळपासून जायचं, संध्याकाळपर्यंत व्यवसाय करायचा आणि संध्याकाळी कसा बसा घरी वाकडा तिकडा यायचा. ही व्यवस्था तुमच्यामध्ये आहे. तुम्ही शिक्षण घेतलं नाही, उच्च शिक्षण घेऊन तुमचे मुलं मोठे केले नाही. तुम्ही राजकारणामध्ये तुमचे माणसं मोठे करण्यापेक्षा मालकाला आणि साहेबाला मोठे केलं, म्हणून तुमची अडचण आहे. आणि तुम्हाला ही लोकशाही कळाली पाहिजे, ही शिक्षणाचं महत्व कळायला पाहिजे. म्हणून संतांनी आपलं आयुष्य पूर्ण त्या ठिकाणी झोपलं राजा. आपल्याला विनंती आहे की आपण आज सेना महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी बसलेलो आहे. मंदिरामध्ये बसलो म्हणजे त्यांच्या विचाराच्या मंदिरामध्ये आपण बसलेलो आहे. संत सेना महाराजांच्या डोक्यात घालू नका, संत सेना महाराजांचे विचार डोक्यात घाला, म्हणजे तुमची प्रगती होईल. Kalyan Dale सुद्धा तुम